घटना संशोधन समितीची एक आपल्याशी हितगुज करण्याकरता आम्ही इथं सगळे लोक आलेलो आहोत. आपल्याला पुढे काय बदल करायचे, कसे बदल करायचे, आपल्या कुणबी समाजाच्या बळकटीकरता, आपले समाज मजबूत करण्याकरता आपल्याला काय काय आवश्यक आहे, त्या संदर्भामध्ये आपल्याला एक हितगुज करायचं आहे, चर्चा करायची, काय काय बदल करायचे आता ते नंतर आपण ठरवू. आता हे जे आपण बदल करायचे आहे याच्याकरता एक थोडंसं तुम्हाला त्याची पार्श्वभूमी माहीत असणं आवश्यक आहे की 1993 साली फेब्रुवारीमध्ये केंद्रीय संस्था स्थापन झाली, मूर्त स्वरूपात ती आली, बावणे कुणबी समाज केंद्रीय संस्था या नावाने. त्याचा मागचा इतिहासही तितकाच रोचक आहे, कारण ह्या संस्थेचे जे त्याचा उदय जो झालेला आहे हा मुंबई मंडळाच्या माध्यमातून झालेला आहे. आम्ही 1986-87 साली एक अशी संकल्पना आपल्या लोकांसमोर ठेवली, आपल्या सगळे बावणे कुणबी समाजाचे जे कोणी सगळे होते त्यांच्यासमोर, आणि एक केंद्रीय संस्था ती आता त्याचं नाव आहे, त्यावेळेस ते समन्वय समिती म्हणून होती. आणि ही समन्वय समितीची कल्पना ही माझी स्वतःची होती, हे मी थोडं गर्वाने याच्याकरता सांगतो. पण माझी संकल्पना होती, पण कसं आहे की जन्म देणारी जशी देवकी होती पण संगोपन करणारी यशोदा होती, तर सगळं संपूर्ण मंडळाने आणि मुंबई मंडळाने त्याचं संगोपन केलं आणि आजच्या स्थितीमध्ये ती आहे. त्यावेळेस मुंबई मंडळाकडे तीन चांगल्या एक मी त्यावेळेस देवरावजी मते साहेबांकडनं मी मुंबई मंडळाच्या सचिवपदाचा कार्यभार जेव्हा घेतला आणि त्या निमित्तानं मग आम्हाला एक वेगळ्या वेगळ्या आम्हाला एक संकल्पना सुचल्या होत्या त्यावेळेस, आणि त्यावेळेस एक वातावरणही तसंच होतं. आणि आमचे मार्गदर्शक ते श्री दादासाहेब खिसकुले आणि कमलताई ईश्वरकर हे आमचे मार्गदर्शक होते खास. आणि खरोखरच त्यावेळेचे ते ऊर्जावान लोक होते आणि सगळे मंडळाचे लोकही तसेच समर्पित भावनेने सगळे कामं करायचे. तर त्यावेळेस आमच्याकडे तीन प्रमुख आमच्या डोक्यामध्ये एक होते की आपला समाज इतका मागे आहे, त्या समाजाला कुठेतरी आपल्याला दिशादर्शक म्हणून काम करणं आवश्यक आहे. तर ती एक संकल्पना डोक्यामध्ये सगळ्यांची होती. तर आम्ही तीन संकल्पना त्यावेळेस आमच्या डोक्यात घेतल्या आणि त्याच्यावर काम करायचं आम्ही ठरवलेलं आहे.
त्यापैकी एक संकल्पना ही होती समन्वय समिती म्हणून. त्यावेळेस समन्वय समिती म्हणूनच आम्ही त्याला नाव दिलेलं होतं. कारण सगळे जे आता मी नागपूरकडून आलेले, दादासाहेब आपले भंडाऱ्याकडून आलेले, तमनताई ईश्वरकरताई इकडच्याच होत्या, नागपूरकडच्या, पण तिकडे त्या स्थायिक झाल्या बरेच वर्षापासून, त्यांना मुंबईचा अनुभव होता. देवरावजी अमरावतीकडून आलेले होते. त्या संकल्पनावरती, जे संकल्पना होती दादासाहेबांनी उचलून धरली, दादासाहेब तुपके त्यांनी उचलून धरल्यामुळे काय झालं की आम्हा सगळ्यांना एक प्रकारचं त्याच्यामध्ये प्रोत्साहनही मिळालं आणि ती खरोखर एक चांगली संकल्पना असं म्हणजे आम्हालाही सगळ्यांनाच वाटायला लागलं की 1987, 86, 87ची गोष्ट आहे. त्याच्यानंतरही आम्ही त्या संकल्पनेवर काम करायचं म्हणजे आता एखाद्या मंडळाने आपली काही संकल्पना ठेवली आणि ते लगेच झाली असं काही होत नाही आहे आणि त्याच्यावर खूप मेहनत करावी लागते. आम्ही 1993पर्यंत त्या संकल्पनेच्या याच्यातून आम्ही दौरे केलेले आहे विदर्भामध्ये. त्यामुळे अमरावतीचा दौरा झालेला आहे, आम्ही इकडे तुमच्या आर्णी यवतमाळला सुद्धा गेलेलो आहे. त्यावेळेस 7-8 लोक, 10 लोक होते आमच्या, 10पेक्षा जास्त असतील, ठीक आहे. तर ते सगळं आम्ही सगळं विदर्भात वगैरे सगळे इकडे भंडारा वगैरे या सगळ्या इकडचा दौरा केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की बुवा एक समाज कसा आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे विचार आणि त्या त्या वेगळ्या वेगळ्या विचारातून प्रत्येकाचे जे एक आमच्यासमोर चित्र उभं राहायचं, त्याच्यामुळे कुठंतरी त्या लोकांचा सगळ्यांचा समन्वय असावा असं आम्हाला वाटायचं. ते समन्वयाच्या दृष्टिकोनातून आम्ही कार्य करण्याचं ठरवलं आणि त्याच्यावर मग दादासाहेबांनी आणि आम्ही सगळ्याच आमचे जे कार्यकर्ते त्या सगळ्यांनी मेहनत खूप घेतली आणि त्या मेहनतीचं एक स्वरूप असं झालं की आता एक समन्वय समिती किंवा केंद्रीय समिती अशी स्थापन करायची. त्यावेळेस आमच्या सगळ्यांचा एक विचार होता की ही जी समिती आहे त्याचं हेडक्वार्टर आम्ही आपले मुंबईला ठेवायचं, असं सगळ्यांचं एक मत होतं. पण दादासाहेबांचं मत होतं की आपला समाज इकडे विदर्भामध्ये कॉन्सन्ट्रेट आहे, सगळे एका ठिकाणी आहे आणि तिकडे मुंबईला ते आपण फिरू. कारण आमच्या ज्या तीन संकल्पना होत्या त्यातली एक समन्वय समितीची संकल्पना होती, दुसरी Samaj Bharti, समाज भारतीचं पूर्वीचं नाव होतं समाज संदेश, त्याचे साक्षीदार ही आहेत सुधाकरजी ढबाले साहेब. आणि तिसरी संकल्पना होती दत्तक, विद्यार्थी दत्तक, काय म्हणतात त्याला, विद्यार्थी दत्तक अशी एक आमची योजना होती, विद्यार्थी दत्तक योजना. तर समाज संदेशचं जे काम होतं ते आपल्या यांनी खूप चांगल्या प्रकारे सांभाळलेलं आहे. देवरावजी ते अजात शत्रू असल्यामुळे आधी त्या सांभाळतात आहे, कौशल्यपूर्ण सांभाळतात आहे. कारण एवढ्या मोठ्या आपल्या समाजाचं चित्र त्याच्यामध्ये आरशासारखं दिसते आपल्या त्या याच्यामध्ये, तर ते योग्य प्रकारे लोकांमध्ये ते योग्य प्रकारे चित्र जावं, योग्य प्रकारे त्यांचा मेसेज जावा, हा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. ते चांगल्या प्रकारे चालवतात आहे. दुसरी संकल्पना होती ही आपली समन्वय समिती, नंतर ती केंद्रीय संस्था बावणे कुणबी समाज केंद्रीय संस्था म्हणून नावारूपास आली. त्याची मुहूर्तमेढ झाली 1993मध्ये आणि ती नागपूरला आपले मधुकरराव ठोकर जे पहिले अध्यक्ष होते त्यांना त्यांचे अध्यक्ष बनवलं आणि त्यांना तिथे नागपूरला ती संस्था पुढे नेण्याचं त्यांच्याकडे नेतृत्व दिलं आहे. आता 25 आपण या मागच्याच वर्षी आता रौप्य महोत्सव 25 वर्ष झाले असेल, त्याच्यासमोर आपलं त्याच्यामुळे रौप्य महोत्सव घेण्यात आलेला आहे. समजलं का? ते ठीक आहे, हा महोत्सव वगैरे वगैरे वगैरे, पण ज्या पद्धतीनं काम एकंदर स्वरूप आणायचं होतं ते याच्याकरता नाही आणू शकले. तर मधला 10 वर्षाचा काळ त्याच्यामध्ये कुठली मिटिंग नाही, काही नाही, काही नाही, एकंदर झालेलं होतं. म्हणजे ती संस्था एक मृतप्राय झालेली सारखी होती. पण के.टी. मदे साहेब जेव्हा अध्यक्ष झाले त्या संस्थेचे, केंद्रीय संस्थेचे, तर त्यांनी त्याच्यामध्ये हालचाल निर्माण केली, त्यांनी संजीवनी दिली आणि त्याच्यामुळे आजची केंद्रीय संस्थेचा रौप्य महोत्सव साजरा झालेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी कसं आहे की आता हे ह्याच्या पुढे तर चांगलंच चालणार, याच्यामध्ये काही वाद नाही आहे, कारण लोक ऊर्जावान लोक आपल्याला हवे आहेत. आणि केंद्रीय संस्था म्हणजे शिखर संस्था आहे. जितके मंडळ आता म्हणजे सगळीकडे महाराष्ट्रामध्ये, इव्हन तुमच्या मध्य प्रदेशमध्ये जितके काही मंडळ आहेत त्या मंडळाचं आपल्याला कुठेतरी ध्रुवीकरण करायचं आहे. शिखर संस्था ध्रुवीकरण म्हणजे आपल्याला असं नाही की बा त्यांच्यामध्ये आपल्याला खूप म्हणजे त्या मंडळाच्या कारभारात आपल्याला काही इंटरफेअर करायचं, असं केंद्र संस्थेचं काही मत नाही आहे. पण त्या सगळ्या संस्थेला कोणीतरी मार्गदर्शक हवा आहे आणि आपले जे मिनिमम जे काही आपण जे आपल्या समाजाकरता काही चांगले कामं करू शकतो त्या सगळ्या कामं आपल्या त्या संस्थेच्या केंद्रीय संस्थेच्या दृष्टीतून म्हणजे त्यांच्या याच्यातून जर गेले तर त्याला वेटेज मिळेल. हा एक त्याच्या मागचा एक भाग आहे. आणि आपल्या समाजामध्ये काय सगळ्यांचा आता अमरावती समाज आहे, तुमची यवतमाळ आहे. आता हे कसं आहे, आमचं केंद्रीय संस्था नागपूरला आहे, त्याच्यामध्ये सगळ्या संस्थेचा सहभाग म्हणून आपण त्यांना पदाधिकारी असं म्हटलेलं आहे. पदाधिकारी म्हणजे त्यांचे काय म्हणतात त्याला, जे कोणी पदाधिकारी अध्यक्ष आहेत ते त्याचे काय म्हणतात त्याला, कोणत्या शब्द आहे मराठीमध्ये, पदसिद्ध अधिकारी, पदसिद्ध जे काही पदाधिकारी आहेत, पण त्या पदसिद्धला काही अर्थ नाही आहे. कारण आता कसं आहे, ह्या दोन्ही Samaj Bharti, दुसरं तुमचं समन्वय आपल्या केंद्रीय संस्था आहे, या सगळ्यांचं आपल्याला सांगड घालून आणि विद्यार्थी दत्तक योजना, आम्ही त्या विद्यार्थी दत्तक योजनेचा एक मुख्य भाग असा होता की मुंबईला जे लोक होते त्या लोकांनी आम्ही असं ठरवलं होतं की प्रत्येकाने आपापल्या आपल्या समाजातले एक किंवा दोन असे मुलांना, विद्यार्थ्यांना दत्तक घ्यायचं.
मग ते तुमचं नातेवाईक असो, कोणी असो, असं एक प्रकारचं त्यावेळेचं चित्र होतं. आता ते आपापल्या त्यावेळेस जी परिस्थिती होती, त्यावेळेस मुंबईला छोटे छोटे घरं होते. आता एक 2 BHK नव्हतं, 1 BHK नाही म्हटलं ना, एक तुमचा हॉल आणि तिथंच राहणं आणि एक किचन. घरं लहान होती पण मनं मोठी होती. अशा स्थितीमध्ये प्रत्येकाने आपल्या नातेवाईक एक किंवा दोन अशा लोकांना त्यावेळेस शिक्षणाची जबाबदारी घेतली. आता त्यावेळेस इतकं म्हणजे अवेअरनेस नव्हता की लोक मुंबईला यायला तयार होतील हे होतील, पण जे कोणी जवळपासचेच होते त्या लोकांना त्यांनी खूप मदत केलेली आहे. दादासाहेबांनी खूप मदत केली आहे, बऱ्याच लोकांना नोकऱ्या लावून दिलेल्या आहे. जे आपले IRS Sanjeev Chitule म्हणून जे आपले IRS आहेत, त्यांचे वडील विनोबा चिटुले यांना पहिली नोकरी दादासाहेबांनी लावली होती मुंबईला त्यावेळेस कंपनीमध्ये, जेव्हा मुंबईला सेटल व्हायला आले. ते तुम्हाला फक्त एक संदर्भ म्हणून सांगतोय. तर आपल्याला एक हितगुज या दृष्टीने करायचं आहे आज की आपल्याला जे काही आहे त्या सगळ्यांची सांगड घालून चालायचं. नुसतं केंद्र समिती म्हणून आपण जे काही करणार आहोत आज त्याच्यामध्ये संस्थेमध्ये म्हणजे घटनेमध्ये आहे तो बदल करणार आहोत. त्या दिवशी तुमच्या त्या अमरावती काल परवाच्या मेळाव्यामध्ये सुद्धा ते कोण होते आपले जे संचालन करणारे, त्यांनी एक प्रश्न विचारला की हे बावणे कुणबी समाज केंद्र संस्थेचे जे एक घटना संशोधन समिती, घटना दुरुस्ती नाही म्हणता येणार, घटना संशोधन समिती असा आपण त्याचा उल्लेख केलेला आहे. घटना दुरुस्ती म्हटलं म्हणजे कसं होते की त्याच्यामध्ये कसं होते की घटनेमध्ये काहीतरी चुका आहेत बा, त्याची आपण दुरुस्ती करतो, असा एक त्याच्यामधून एक मेसेज जातो. आपल्याला तशी दुरुस्ती आपली घटना चांगलीच होती, घटना त्यावेळच्या याच्याप्रमाणे त्यांनी व्यवस्थित केली होती, त्याप्रमाणे आतापर्यंत कारभारही चालत आलेला होता. पण आता संशोधन करायचं म्हणजे काय करायचं एक्झॅक्टली, तर आपल्याला जे घटना आहे त्या घटनामध्ये असे काही प्रोव्हिजन जोडायचे आहे किंवा प्रोव्हिजन त्याच्यामधून काढायचे की ज्याच्यामुळे आपला दूरगामी परिणाम आपल्या समाजाच्या प्रगतीवर होईल, असे आपल्याला त्याच्यामध्ये प्रोव्हिजन निर्माण करायचे, टाकायचे आणि ते त्याच्यामध्ये आपण ते आपल्या समितीसमोर ते विचारार्थ राहतीलच. 4 ऑगस्टच्या केंद्रीय समितीची, केंद्र संस्थेची एक कार्यकारिणीची मिटिंग झाली. त्या कार्यकारिणीची मिटिंगमध्ये 9 लोकांना त्याच्यामध्ये चयन करण्यात आलं. त्यांना तिथे सभासद म्हणून नेमण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपले बांडगुडे चंद्रकांत बांडेगुडजे साहेब आहेत, ते प्रतियश ॲडव्होकेट आहेत, कोण म्हणतात, त्यांना खूप अनुभव आहे. भंडारा मंडळाचे अध्यक्ष होते, कोण म्हणतात, मते साहेब आहेत, ते आपल्या आता केंद्रीय संस्थेचे अध्यक्ष आहेत. कुकडे साहेब आहे, त्यांना प्रशासकीय अनुभव आहे, आपल्या समाजकार्याचा खूप चांगला अनुभव आहे. दादा आहेत आपले चिटोले साहेब, ते आपल्या भंडारा मंडळाचे अध्यक्ष आहेत. आणि हां, इरमे साहेब भंडारा मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना याचा खूप अनुभव आहे समाजकार्याचा वगैरे, आणि सगळं एक्सपिरियन्स लोक आहेत. चिटोले साहेब आहेत, तर ते तुमच्या अजून जवळ परिचय आहे, जास्त आहे, प्राध्यापक होते, त्यामुळे त्यांना त्याचे प्रशासकीय अनुभव आहे आणि त्यांना त्या समाजाचे आपल्या परिचित आहे सगळे जे घडामोडी आहेत. देवाराव मते तर समाज भारतीचे संपादक होते, खूप वर्षापासून ते काम करतात आहे. तसे आपले भागवतरावजी किशोरकर आपल्या मुंबई मंडळ, आपल्या तुमच्या अमरावती मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना चांगला परिचय आपल्या ज्या अडी अडचणी याचा चांगला परिचय आहे. त्यामुळे जितके सगळे हे आहेत आपले मंडळी, हे सगळे म्हणजे त्यांचे प्रगल्भ विचारायचे आहे, अनुभवी लोक आहेत. त्याच्यामुळे आपली जी काही घटना याच्या पुढे होईल, आपण त्याला घटनेला 2 महिन्याचा 31 डिसेंबरपर्यंत आपण पूर्ण करण्याचा एक संकल्प केला आहे. पण डिसेंबरमध्ये सुद्धा होईल हा थोडासा प्रयत्न करतो आहे. पण आपल्याला त्याच्या माध्यमातून, त्या केंद्रीय संस्थेच्या माध्यमातून आपल्याला जितके काही मंडळ आहे, संलग्न मंडळ आहे, जे कार्य करतात आहे, जिथं जी ऊर्जा निर्माण झालेली आहे, छोटे छोटे मंडळ आहे, बालाघाटला आहे, तुमच्या भोपाळला आहे, तुमच्या भिलायला आहे, दुर्गला आहे, या सगळ्या मंडळाकडे आम्ही या निमित्ताने, घटना दुरुस्तीच्या निमित्ताने, संशोधनाच्या निमित्ताने आम्ही त्या सगळ्यांना भेटी देणार आहोत. त्यांचे आम्ही कयास घेऊ, त्यांचं काय म्हणणं आहे त्याच्यावर मत अनुभवू. पण त्यांच्याकडून आम्ही रायटिंगमध्ये सगळं आम्ही मागवणार आहे, त्यांच्या सूचना ज्या काही आहे त्याच्यामध्ये त्या सगळ्या कन्सिडर करून आम्ही ते पुढचं जे हे राहील तर म्हणजे घटना कशी, म्हणजे प्रत्येक शब्दानुशब्द आम्ही तपासून ते करणार आहोत. भले त्याला वेळ लागेल, कारण आपला 17 लोकांना जर भेटी द्यायचं तर 17 लोकांना तितकाच वेळ आपल्याला द्यावा लागणार आहे, है ना, तर तितका वेळ द्यावाच लागणार आहे. आणि अध्यक्ष साहेब आहेत आपल्या केंद्रीय संस्थेचे, आम्ही त्यांच्याकडून ती परमिशन घेऊन तितका वेळ अजून घेऊ समाजाला. सध्या आम्ही 3 मिटिंग ठरवल्या होत्या, 3 मिटिंगपैकी एक नागपूरला झाली, आज इथं होत आहे, सायंकाळी बहुतेक दाभेवाल्यांचे आता रितसर त्यांचे निमंत्रण येणार आहे, सायंकाळी दाभ्याला आहे, उद्या आम्ही यवतमाळला आहोत. हे जसे जसे अनुभव येतील सगळ्यांना आम्ही सामावून घेणार आहोत. आणि आपल्याला काय माहिती आहे का, नुसतं म्हणजे घटना आपली दुरुस्ती झाली झालं असं नाही आहे, आपल्याला बांधणी करायची आहे, आपल्याला प्रत्येक मंडळाकडून मॅन पॉवर अवेलेबल करायचं आहे. हे एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. त्या नागपूरला कोण संस्थेचं कार्यालय म्हणून नागपूरचे 2-4 लोकच फिरतील किंवा तेच करतील ते सगळ्यांनी, असं नाही आहे. तुमच्याकडून आम्हाला मॅनपॉवर लागेल, सगळ्या मंडळाकडून मॅनपॉवर लागेल. त्या मॅनपॉवरचा उपयोग आम्ही केंद्रीय संस्था हे बळकट करण्याकरता करू. दुसरं, समाज भारतीची आम्हाला त्याच्यामध्ये सांगड घालून त्याची हे करणार. आपले मुखपत्र एकच आहे, समाज भारतीच आहे. समाज भारतीशिवाय आपलं दुसरं काही असं नाही आणि आपलं करायचंही नाही आहे. आपलं एकच मुखपत्र ठेवायचं आणि ते चांगल्या प्रकारे चालवायचं आहे. आज देवरावजी मते आहे, त्यांच्या मागे मोठी टीम आहे मुंबईला आणि त्यांच्यामागे मुंबई मंडळाचा फार मोठा भाग आहे, ते आहेच. परंतु आपल्या प्रत्येक मंडळाचा सहभाग, त्यांचं प्रत्येकाचं रिफ्लेक्शन आपल्या पुढच्या जे केंद्र संस्थेचे जे काही आपले.
समिती प्रमुख आदरणीय श्री बोरकर साहेब, तसेच भांडागुप्ते साहेब, कुकडे साहेब, मते साहेब, पेटुले सर आणि येवले हे सर्व मंडळी आपल्या इथे आलेले आहेत. आणि जी आपल्याला घटनामध्ये काय बदल करायचा आहे, आज काय आवश्यकता आहे, ही जी घटना आपली तयार झाली होती ती 25 वर्षापूर्वी झाली होती, ती झाली त्यावेळीच्या परिस्थितीनुसार, परंतु आज परिस्थिती काय आहे आणि या परिस्थितीचा विचार करून आपल्याला त्यामध्ये बदल करावायचा आहे. तर आमचे मंडळातले सर्व सन्माननीय सदस्य, आमचे सचिव आणि आमचे सल्लागार आणि बरेचसे मंडळी त्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. आणि तशा त्यांना आम्ही सूचनासुद्धा दिल्या होत्या की आपल्याला काय बदल हवे, तर त्यानुसार आपले कारणमीमांसासह मुद्दे तिथं मांडावे, जेणेकरून त्यावर चर्चा करून चांगल्या तऱ्हेने आपल्याला एक नेहमी नेहमी बदल होणार नाही अशा प्रकारची गतिविधी तयार करावयाची आहे. तर त्या हिशोबाने आता आपण पुढील कारवाई करण्याबाबत माझं असं सर्वांना विनंती करण्यात येत आहे आणि माझं प्रास्ताविक संपलं असं मी जाहीर.